सर्वधर्म समभाव ही अफूची गोळी मुस्लिमांनी जास्त मुलं जन्माला घालण्यावर बंदी घालायला हवी गोपीचंद पडळकर सर्वधर्म समभाव ही अफूची गोळी आहे हम दो हमारे दो हे धर्मग्रंथात असल्यासारखे आपण पाळतोय आणि आपल्या मुलांना नोकरी लावण्याचा विचार करतोय पण तिकडे मुसलमान हम दो हमारे दस असा विचार करतात यासाठी देशात मुस्लिमांसाठी जनन नियंत्रण कायदा आणला पाहिजे आम्ही आधीच हमदो हमारे दो आहोत असे वक्तव्य भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे ते गुरुवारी सोलापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते यावेळी गोपीचंद पडळकर यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आक्रमक भाषण केलं विधानसभा निवडणूक होऊन पाच महिने तर लोकसभेला अकरा महिने झालेले आहेत दोन्हीकडे भाजप सरकार आहे तरी आम्ही विराट हिंदू सभा घेत आहोत कारण हिंदुत्व हिंदु हा राजकारणाचा विषय नाही हा आमच्या अस्मितेचा विषय आहे जो हात हिंदुत्वावर उठेल तो हात कापून टाकण्यासाठी आम्ही इथे आलो आहे असं गोपीचंद पडळकर यांनी या सभेत म्हटलं आहे राज्यातील बऱ्याच लोकांना औरंगजेबाचा पुळका आला आहे औरंगजेब तुमचा बाप आहे की आजचा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना रात्रीचा दिवस केला अनेक मावळ्यांनी प्राण गमावले आणि आता तो हिंदवी स्वराज्य स्वप्न पूर्णपुढे नेताना जर कोणी औरंगजेब आडवा आला तर त्याला तुडवून पुढे जायला हवं औरंगजेब कबरीत असला तरी त्याची पिलावळ बाहेर आहे त्यांना गाडण्याची गरज आहे भारतात राहून पाकिस्तान झिंदाबाद घोषणा देणाऱ्यांच्या ढंगावर लात घालण्याची वेळ आली आहे अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली आहे तुम्ही हिंदुस्थान मध्ये राहता पाकिस्तान जिंकल्याच्या नंतर फटाकड्या उडवता हिंदुस्थानामध्ये राहता भारत जिंकल्यानंतर यांना वाईट वाटतं मग तिथं काहीतरी खुसफाट काढता त्यांच्या ढोंगण्यावरती लात घालायची आता वेळ आलेली आहे कस काय हे चालेल दुसऱ्या देशात चालेल का हे पाकिस्तानात हे चालेल का अफगाणिस्तानात हे चालेल का इराण मध्ये चालेल का मग भारतात कसं काय भारत म्हणून सर्व धर्म समभाव आहे अरे आपूची गोळी आहे ही सर्व धर्म समभाव आहे ना ही आपूची गोळी आहे हे पहिली बाजूला काढून टाका हे फेकून द्या हम दो हमारे दो सगळ्यात मोठी अडचण झाली आहे हम दो हमारे दो सरकारने नियम काढला आपल्याला वाटलं ते धर्म ग्रंथातलं धर्म वाक्य आहे इतकं तंतोतंत हिंदूंनी पाळलं हम दो तर त्याच्यावर बोलू शकत नाही हम दो पण नाही एक पण नाही त्यामुळे माझी पण चूक आहे त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे आपला हिंदू काय करतोय एक कोरड जन्माला घाला आणि त्याला सरकारी नोकरी लावायचा प्रयत्न करतोय राणे साहेब बरोबर ना प्रत्येक आई वडिलाला वाटतोय माझं कोरडं सरकारी नोकरीला झालं पाहिजे साहेब झालं पाहिजे हिंदूला वाटतय एक कोरडं साहेब झालं पाहिजे तिकडं मुसलमानांना वाटतय हम दो झालं पाहिजे झालं पाहिजे विचार करा हा विषय अत्यंत गंभीर आहे आणि सिरियस आहे आम्ही म्हणतोय नोकरी लागली पाहिजे ते म्हणतोय वाढवा सरकार आपलं बसलं पाहिजे मग आता विचार करा तुम्ही काय अल्प असतील माघार घेतात बरोबरी आले तुमच्यावरती करार तह करतात गोडी गुलाबी न राहतात तुमच्या पेक्षा संख्या वाढली ते सत्ताधारी बनतात ही गोष्ट कायम तुमच्या लक्ष्यामध्ये असू द्या जो पर्यंत ते तुमच्या पेक्षा ते काँग्रेसला पण मानत नाहीत काँग्रेसला पण माहित आहे काँग्रेस हे काय आहे हे नुसत्या दाण्यापूर्व बसलेलं आहे मतासाठी पण त्यांना माहित नाही त्यांनी मालेगावच्या निकालाचा विचार करायला पाहिजे मालेगाव मध्ये लोकसभेला फक्त पाच हजार मत भाजपाच्या उमेदवाराला पडली एक लाख पंच्याण्णव हजारच लीड आहे आणि विधानसभा आली त्याने काँग्रेसला पण सोडून दिलं त्यांचा माणूस निवडून आणला हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे काँग्रेस मधल्या लोकांना तर हे इंग्रजापेक्षा डेंजर लोक आहेत इंग्रजांनी जे पाप केलं त्याच्यापेक्षा ही वाईट लोक आहेत आणि त्यामुळं त्या, त्या लोकांनी अत्यंत सिरियस घेण्याची आवश्यकता आहे पाकिस्तानमध्ये जेवढे अतिरेकी नाहीत तेवढे गद्दार भारतामध्ये आहेत पाकिस्तानमध्ये जेवढे अतिरेकी नाही मोदी साहेब आल्यानंतर अनेक अतिरेके मारली यांच्या पोटात पोटसूळ उठते महाराष्ट्रात बी आहेत मी त्या बाजूला जात नाही म्हणलं मी वाद होते म्हणते बरोबर ना अठ्ठ्याऐंशी वर्ष औरंगजेब जगला होता मी कुणाशी काही म्हणत नाही पण अठ्ठ्याऐंशी वर्ष औरंगजेब जगला होता त्याची वृत्ती किती वाईट होती तुम्ही बघा लव जिहादचा विषय अत्यंत गंभीर आणि सिरियस आहे रोज दोन चार दोन चार घटना प्रेम आणि जिहाद मध्ये इस्लामीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून गैर मुसलमान लोकांना प्रेमाचं नाटक करून जाळ्यात पडायचं आणि एकदा त्या पोरीला जाळ्यामध्ये पाडलो दोन चार पोरं झाली त्या मग छळ सुरू करायचा तिच्यावर अन्याय करायचा अत्याचार करायचा तिकडं पण येऊ शकत नाही तिकडं पण धड जोगू शकत नाही हे जे लव सगळा विषय आहे हा अत्यंत काळजीपूर्वक का आपल्याला हँडल मुलीचे मित्र कोण आहेत क्लासमेट कोण आहेत फेसबुकला मित्र कोण आहेत व्हॉट्सअपला ग्रुप मध्ये कोण आहे ते फिरायला गेल्यानंतर बाहेर गेल्यानंतर तिच्या संपर्कात कोण आहे याची चौकशी करा हे जाळा आहे एका हिंदू मुलीला टार्गेट करण्यासाठी दहा दहा मुलं प्रयत्न करतायत दहा दहा मुलं म्हणजे मी स्वतः अनुभवलाय नितेश राणे साहेबांनी माझ्यापेक्षा जास्त अनुभवलायत्तनागर पाटील साहेबांचा सा अनुभव वेगळा आहे मी ज्या गोष्टी डोळ्यानं बघितल्या कि एका मुलीला दहा दहा जणांनी टार्गेट करायचं आणि कुणीतरी त्याला जाळ्यात पटवायचं जाळ्यात पडायचं त्यांचं रेट कार्ड ठरलाय सीख मुलगी पटवली तर तिला काय जाळ्यात ओढल्यानंतर ब्राह्मण समाजाच्या मुलीसाठी रेट काय आहे मराठा समाजाच्या मुलीसाठी ओबीसीच्या साठी बहुजनांच्यासाठी मागासवर्गीय हे रेट सात लाख पाच लाख तीन लाख ते देत अरे त्याला कपडे नसेल त्याला बूट पण देत आहेत जीन्स पण देत आहेत गाडी पण उचली देताय देता आहेत आणि पोरीला मला विनंती करायची आहे अक्कल नसल्यासारखं वागू नका तुमच्या पाया पडतो इतकं वाईट हाल करते एवढं फ्रीज मध्ये तुम्ही घातलेले तुकडे टुकडे बघतायत तरी तुम्ही मित्र करतायत तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सुद्धा एक केरळा स्टोरी आहे ना तसा हा प्रकार आहे हे केरळा स्टोरी काय अशी कुणीतरी तयार केलेली स्टोरी नाही आहे म्हणून हे सगळं काळजीपूर्वक बघा बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सोलापूर